नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये मराठी टायपिंग कशी करू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये play store नावाचे ॲप दिसेल. तुम्हाला हे अँप ओपन करायचे आहे. हे अँप ओपन केल्यानंतर तुम्हाला खाली सर्चचं बटन किंवा वरती सर्चचं बटन दिसेल. तुम्हाला या सर्चच्या बटनावर क्लिक करून इथे सर्च करायचे आहे Gboard, G B O A R D. आपल्याला इथे gboard search करायचे आहे. त्यानंतर पहिल्या नंबरला हे gboard येईल. तुम्हाला हे gboard डाउनलोड करायचे आहे किंवा जर हे gboard तुमच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असेल तर ह्याला अपडेट करायचं आहे. अपडेट केल्यानंतर ह्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इनेबल या बटनावर क्लिक करायचे आहे. इनेबल या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असे gboard दिसेल. तुम्हाला हे चालू करायचं आहे आणि इथे ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला माघारी यायचं आहे. माघारी आल्यानंतर इथे सिलेक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे gboard सिलेक्ट करायचं आहे. gboard सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला डन या बटनावर क्लिक करायचं आहे. डन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा gboardच्या सेटिंग येतील. आता तुम्हाला इथे लँग्वेजवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे ॲड कीबोर्ड दिसेल. आता तुम्हाला येथे ॲड कीबोर्डवरती क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला मराठी भाषेला सिलेक्ट करायचे आहे. इथे तुम्हाला मराठी टायपिंग करायच्या तीन पद्धती दिसतील. पहिली पद्धत मध्ये तुम्हाला काय दिसेल, तुम्ही जे इंग्लिशमध्ये टाईप कराल ते मराठीमध्ये होईल. दुसऱ्या पद्धतीमध्ये डायरेक्ट तुम्हाला इथे मराठी हस्ताक्षर दिसतील आणि तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही हस्ताक्षरने लिहू शकता ते इथे मराठीत होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही पहिली पद्धत आणि दुसरी पद्धत हिला सिलेक्ट करायचे आहे आणि खाली डन या बटनावर क्लिक करायचे आहे. डन या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला वर इथे एडिटचं बटन दिसेल, इथे क्लिक करायचं आहे आणि इथे हिंदी लँग्वेज ऑटोमॅटिक येते, तुम्हाला ही हिंदी लँग्वेज काढून टाकायची आहे. आता तुम्हाला तुमच्या मोबाईलचे व्हॉट्सॲप किंवा नोट ॲप ओपन करायचे आहे. आता तुम्हाला तुमच्या मोबाईलचे कीबोर्ड असे कोणत्याही ॲपमध्ये ओपन करायचे आहे. तुम्ही व्हॉट्सॲप किंवा नोट्स ॲपमध्ये ओपन करू शकता. यानंतर तुम्हाला स्पेसबारच्या शेजारी एक पृथ्वीचं बटन दिसेल, तुम्हाला ह्या बटनावर प्रेस करायचं आहे. यानंतर पहिल्यांदा बघा इथे इंग्लिश लँग्वेज आहे, दुसऱ्यांदा मराठी आहे आणि तिसऱ्यांदा पण मराठी आहे. जी दोन नंबरची मराठी लँग्वेज आहे ती जर आपण सिलेक्ट केली तर तुम्ही जे पण इंग्लिशमध्ये टाईप कराल ते ऑटोमॅटिकली मराठीमध्ये होईल. चला याचा एक डेमो पाहूया. आता मी इथे माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव टाकतो vishwas tube. आता बघू शकता इथे विश्वास आला आहे. जर आलं नसेल तर तुम्हाला इथे सजेशन दिसतात, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला ते नाव दिसेल. आता तुम्हाला या नावावरती क्लिक करायचं आहे. चला मी आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवतो. दुसऱ्या पद्धतीसाठी सेम आपल्याला या पृथ्वी या बटनावर प्रेस करायचे आहे आणि इथे मराठी दिसेल. आता इथे मराठीवरती क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला जे पण टाईप करायचे आहे ते तुम्ही टाईप करू शकता. उदाहरणार्थ बघू शकता इथे मी तुम्हाला एक नाव टाईप करून दाखवतो.
आता इथे मी राजेश नावाचे नाव तुम्हाला टाईप करून दाखवतो. यासाठी तुम्हाला र वरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे दिसेल र रा री रू ही पूर्ण तुम्हाला लाईन दिसेल. तुम्हाला इथे रा वरती क्लिक करायचे आहे. आता इथे ज शोधायचं आहे, तुम्ही बघू शकता इथे, आणि वरती बघू शकता जे राजे. आता यानंतर तुम्हाला श शोधायचा आहे, तुम्ही बघू शकता इथे. या पद्धतीने मी इथे राजेश नाव इथे टाईप केलं आहे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये मराठी टायपिंग करू शकता. जर तुम्हाला या व्हिडिओतून मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.